Archana लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. या लवकर लवकर आपल्या लाईव्हला सर्वांनी. जेवण झालं का सांगा. बाकी काय चाललंय सगळ्यांचं? या लवकर लवकर सर्वजण आपल्या लाईव्हला. बघू आपल्या लाईव्हला येतात का आपली यूट्यूब फॅमिली, कारण आज मी लवकरच लाईव्ह चालू केला आहे दुपारी 12:30 वाजता. मग बाकी काय चाललंय सगळ्यांचं? जेवण झाले का? जेवण नसते झाले तर जेवण करून घ्या सगळ्यांनी पटापट. Thank you like केल्याबद्दल सचिन दादा, thank you. नमस्कार ताईसाहेब. नमस्कार तुम्हाला पण सचिन दादा, thank you like केल्याबद्दल. मग काय चाललंय बाकी तुमचं? जेवण झालं का? बघू लाईव्ह आपण लवकरच चालू केलेला आहे. बघू येतात का आपल्या लाईव्हला यूट्यूब फॅमिली. जेवण झालं का ताई? नाही अजून जेवण नाही झालं माझं. जेवण करायचं आहे. दादूला दवाखान्यात घेऊन गेले होते. दादूला ताप आली होती, त्यासाठी त्याला औषध बिषध दिले, झोपलाय तो. मी म्हणलं जेवण थोड्या वेळाने. तुमचं झालं का जेवण? मग बाकी काय म्हणता, काय चाललंय? लग्नाची कशी तयारी चालू आहे तुमची? सहजच लाईव्ह चालू केलाय, म्हणलं बघूत येतात का आपले यूट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला. अजून तर यूट्यूब फॅमिलीमध्ये फक्त तुम्ही एकटेच आलेत. बघू अजून येत, आपण वाट बघू थोड्या वेळ त्यांची, सगळ्यांची वाट बघूया. चांगली आहे तयारी. वा वा वा, मस्त आहे. करा लवकर लवकर तयारी. मग बाकी काय चाललंय गावाला? थंडी कशी आहे? आमच्या इकडं तर मला वाटते कालपासून थंडी नाही आहे, काल आणि आज. आणि आता ह्याच्या अगोदर 2 दिवस खूप थंडी होती. आज काय एवढे दिवस 2 दिवस जाणवली नाही थंडी. तुमचं जेवण झालंय का सचिन दादा? जेवण नसन झालं तर जेवण करून घ्या पटकन. थंडी आहे बघा ताई. हो ना, थंडी खूपच असते आणि गावाला जास्त थंडी असते. आज नाही अजून. बरं बरं, तुमचं पण जेवण नाही झालं की अजून मग? बाकी सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. इंग्लिशमध्ये कमेंट करू नका प्लीज, तुम्ही मराठीमध्ये कमेंट करा. जेवण झालं, ओके. आत्ताच तर म्हणलात नाही अजून. Thank you like केल्याबद्दल.
तुमचं सर्वांचं अर्चना लाईव्हमध्ये स्वागत आहे यूट्यूब फॅमिली. जसं की आता आपल्या दोन यूट्यूब भावाने आपला लाईव्ह लाईक केला आहे. दीपाली ताई, thank you Deepali ताई. लाईक करा तुम्ही. Like done. हाय हाय तुम्हाला पण. तर बरेच यूट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला जॉईन झालेले आहेत. सर्वांनी लाईक करा. झालं का जेवण ताई? नाही अजून. दीपाली ताई नमस्कार हो. तर तुमचं सर्वांचंच अर्चना लाईव्हमध्ये स्वागत आहे आणि प्लीज सर्वांनी मला मराठीमध्ये कमेंट करा, नक्कीच तुम्हाला रिप्लाय मिळेल. हाय हाय भाभी. भाई साहब, आप हाय भाभी बोल रहे हो क्या? हिंदी में लिखो ना. लाईक केल्याबद्दल thank you. तर या लवकर लवकर सर्वांनी. लाईक केल्याबद्दल thank you. तर तुमचं सर्वांचंच अर्चना लाईव्हमध्ये स्वागत आहे. सचिन दादा नमस्कार, जेवण झालं का? लवकर लवकर या. ताई ब्लू घ्या ओ लवकर. ताई ब्लू द्या ओ लवकर. सचिन दादा, ब्लू काय मला देता येत नाही बरं का, ते त्यांना देता येते. अर्चना ताई जेवला का? हो हो, जेवण झालंय माझं. नाही नाही, सॉरी, जेवण नाही झालं, लक्षातच नाही माझ्या. हाय हाय तुम्हाला पण. इंग्लिशमध्ये कमेंट करू नका तुम्ही. नाही अजून जेवण झालं ओ. तर तुमचं पुन्हा एकदा अर्चना लाईव्हमध्ये स्वागत आहे यूट्यूब फॅमिली. बरेच जण आपल्या लाईव्हला जॉईन झालेले आहेत, तर पटकन सर्वांनी लाईक करा. तुम्ही दोन्ही टायमाचे जेवण एकदाच करता का? नाही नाही, दोन्ही टायमाचे एकदाच कसं जेवण करायचं दीपाली ताई? अजून काही भूक लागली नाहीये. म्हणलं बघू थोड्या वेळ लाईव्ह घेऊया. आणि दादूची पण तब्येत खराब आहे, त्यासाठी मग माझं मन लागत नाही, म्हणून मी जेवण नाही केलं. त्याला अगोदर औषध दिलंय. त्याला ताप आली होती रात्री खूप, त्याला दवाखान्यातून घेऊन आले, त्याला औषध दिलंय. बघू त्याला आराम पडतोय किती वेळाने, कारण मुलांची तब्येत खराब असली ना मग माझं मन नाही लागत. बाकी सगळेजण कसे आहेत तुम्ही? दीदी ही, दीदी ही. लाईक करा लाईक. अर्चना ताई आज काय जेवण बनवलं? आज मी मेथीची भाजी आणि चपात्या बनवल्यात. तुम्ही काय बनवलं दीपाली ताई? आणि सर्वांनी लाईक करा, पटापट लाईक करा, म्हणजे आपले जे यूट्यूब फॅमिली आहेत ना ते आपल्या लाईव्हला पटकन जॉईन होते. त्यासाठी मी सर्वांना सांगते की पटापट आले की लवकर लवकर लाईक करा, कारण आपला रात्री पण लाईव्ह घेतला होता. आणि दीपाली ताई तुम्ही रात्री नव्हते आले वाटतं ना लाईव्हला? मग बाकी काय चाललंय तुमचं दीपाली ताई? थंडी कशी आहे तिकडं? हिंदी में बात किए. दीदी बोलो ना, क्या बोलते आप? आप कैसी हो? आशा करती हूँ मैं आप ठीक होगे. मी एक नंबर लाईक डन केलं आहे ताई. हो, तुमचा एक नंबर लाईक लाईक झालेला आहे. या जेवायला सगळे. वांग भरीत चपाती, वा वा. हो, नव्हते आले कारण चार्जिंग एक एक होती फक्त आणि चार्ज चार्ज कामावर विसरले होते. ओके. थंडी खूपच आहे आमच्याकडे. इंग्लिशमध्ये कमेंट करू नका ना प्लीज, मराठीमध्ये कमेंट करा, तुम्हाला नक्कीच त्याचा रिप्लाय मिळेल. सर्वांनी मराठीमध्ये कमेंट करा, नाही तर हिंदीमध्ये केली तरी चालेल, काही हरकत नाही आहे. काय, चला लवकर लवकर या सर्वांनी आपल्या लाईव्हला पटकन. मग दीपालीताई, काय म्हणता बाकी? काय चाललंय तुमचं? सगळे कसे आहेत तुम्ही? तुमची फॅमिली कशी आहे? सगळ्यांचंच काय चाललंय? यूट्यूब फॅमिली, या लवकर लवकर या आपल्या लाईव्हला पटकन. लाईव्ह लाईक करा. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून नक्कीच सांगा. नवीन कोणी असताना तर चॅनलला सब करा. और कौन है ये भाई साहब? आपको क्या कर रहे हो ऐसा? हिंदी में कमेंट कीजिए आप. काय कमेंट केली? तो असं बोलतोय की तुमचा व्हिडिओ बकवास आहे, बकवास आहे. बकवास आहे तर आप जा सकते हो मेरे लाईव्ह से, किंवा तुम्ही जाऊ शकतायत माझ्या लाईव्हून, काही हरकत नाही. किंग I घाल तिकडे. बघा ना, अगर त्यांना नाही आवडत तर नाही येऊ शकत, यायचं नाही तर आप जा सकते भाई साहब. ब्लॉक करा त्याला ताई. मग बाकी काय चाललंय तुमचं सगळ्यांचं? यूट्यूब फॅमिली, चॅनल लपवा. ताई, ब्लू द्या हो लवकर. सचिन दादा, मला ब्लू देता येत नाही हो, कसं करू मी आता? मी नंतर संध्याकाळी त्यांच्याकडून विचारेन मी ब्लू कसं देता येतं. ओके, मग मी तुम्हाला ब्लू देते, कारण ते मला माहीत नाही ब्लू द्यायचं. त्यासाठी सॉरी सचिन दादा तुम्हाला.
या बाळवटाची मॅसेज डिलीट करते मी अगोदर. हा थांबा. कसं आहे माहितीये का, आपल्या लाईव्हला भरपूर बावळट पण येतात ना, म्हणून. मग काय म्हणता बाकी? सचिन दादा, दीपाली ताई, काय चाललंय तुमचं सगळ्यांचं? आज काय बनवलं तुम्ही? आणि सचिन दादा, तुम्ही काय खाल्लं? मेंटल आहे तो जरा मला वाटतंय. हो ना, मेंटल आहे, म्हणजे लय मेंटल आहे तो. दीपाली ताई, किंगला ढगात पाठवा. ओ सचिन दादा बरोबर. हो हो, त्या किंगला ढगातच पाठवायचं आहे. नाही, आता नाही करणार तो कमेंट. नाही आवडत व्हिडिओ तो कशाला बघतो? हो बरोबर आहे. काय माहित नाही तो हिंदी आहे का मराठी आहे, त्याला समजत नाहीये. बरं बघा, बघू आपण आता येतोय का वापस तो लाईव्हला. तेच मला बोलायचंय की तुला आवडत नाही तर तू कशाला येतो आमच्या लाईव्हला? पण येऊ नको आणि आमचे व्हिडिओ पण बघू नको, काय हरकत नाहीये. मेथीची भाजी चपाती खाल्ली. ताई, दाजी कामाला गेले का आज? हो, आज कामाला गेले दाजी. तर मी सहजच म्हणलं बघू लाईव्हला येऊन येत आहेत का आपली यूट्यूब फॅमिली, त्यासाठी मी लाईव्ह चालू केलेला आहे. खूप छान मेथीची भाजी चपाती. हो ना, मेथीची भाजी चपाती म्हणजे लईच भरपूर जणांना आवडते. आम्ही पण आज मेथीची भाजी आणि चपाती बनवलेली आहे. मग बाकी काय म्हणता, तुमचं काय चाललंय सगळ्यांचं? अजून बरीच यूट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला आली नाही. आपण थोड्या वेळ वाट बघूया, येतील सगळेजण. कदाचित त्यांच्यापर्यंत मला वाटतंय नोटिफिकेशन जात नसेल, त्यासाठी ते आले नाहीत आपल्या लाईव्हला. तरी पण आपण वाट बघूया. मग काय चाललंय बाकी दीपाली ताई तुमचं? सचिन दादा, कसे आहेत तुम्ही सगळे? तुमची फॅमिली कशी आहे? सचिन दादाचं तर काय बाबा, लग्नाचा बस्ता आहे, बांधणं चालू आहे. व्हिडिओ चांगले नाहीत तर सोडून द्या ना, कशाला बघताय? काहीच गरज नाही बघण्याची. हो हो, बरोबर बोलताय. बरोबर आहे ना मग. व्हिडिओ चांगले नाहीत तर काही गरज नाही ना बघण्याची, सोडून द्यायचं, बघायचंच नाही. कसं असतं माहिती आहे का दीपाली ताई, ते म्हणतात ना बावळट लोक येत असतात कधी कधी, आपल्याला नाही समजणारे पण येतात आपल्या लाईव्हला. तशी गत झालेली आहे. तर जाऊ दे, आपण काय डोक्यावर घ्यायचं नाही. मग बाकी काय म्हणता?
लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हला पटापट, जाऊ नका कुणीच. लाईव्ह लाईव्ह बघत, लाईव्ह बोलत बोलत जेवते. वा वा, चांगली बात आहे. लाईव्ह बघत बघत जेवताय तुम्ही, thank you. तुम्ही तरी पण टायमात टाईम काढून देताय मला लाईव्हचा, त्यासाठी thank you तुम्हाला दीपाली ताई. दीपाली ताई, बाकी काय चाललंय? ताई, लाईव्हमध्ये आवाज आला की लाईव्ह गार्ड लाईन प्रॉब्लेम होतोय तर इमेजिक अंतामध्ये येऊ देऊ नका ताई. जय भीम, जय संविधान. ओके, तुम्हाला पण क्रांतिकारी जय भीम. आणि लाईक नसन केलं तर लाईक करा ताई. तुम्ही ताई आहेत का दादा आहेत? पटकन लाईक करा. लाईक झालं की आपली फॅमिली आहे ना, ते आपल्या लाईव्हला जॉईन होते, त्यासाठी लाईक करा ताई तुम्ही. आणि खरंच मी सॉरी बोलते, कारण मला इंग्लिश समजत नाही, त्यासाठी मी तुमचे नावं पण घेऊ शकत नाही. तो तुम्ही ताई आहेत का दादा आहेत, कमेंट करून नक्की सांगा. जय भीम नमस्कार. नाही, जय भीम ताई नमस्कार. भीमाताई नमस्कार. सॉरी सॉरी, भीमाताई आहेत का तुम्ही? ओके, बरं, thank you. बरं झालं दीपाली ताईने पाठवलं, त्यासाठी मला पण समजलं. जेवण झालं का तुमचं? या लवकर लवकर, बाकी सगळ्यांना आणा बरं लाईव्हला आपल्या पट. हो हो, समजलं मला ताई, मी भीमाताई आहे. हो, समजलं मला. दीपाली ताई बोलल्या ना भीमाताई नमस्कार, तेव्हा समजलं मला. भीमाताई, तुमचं जेवण झालं का? काय म्हणता बाकी, काय चाललंय? थंडी कशी आहे तुमच्या इकडे? पटापट या बरं सर्वांनी आपल्या लाईव्हला, लवकर लाईव्ह लाईक करा. दीपाली ताई नमस्कार. दीपाली ताई नमस्कार. भीमाताई बोलतायत. काय माहिती का मी बाहेर का बसले तुम्हाला सांगू? तुम्हाला येत नाही ना ताई, कशाला टेन्शन. काय माहिती का, नेटचा पण प्रॉब्लेम आहे, कारण दादूला मी औषध गोळ्या दिलेल्या आहेत, तो आराम करतोय, त्यासाठी पण मी बाहेर बसले, आवाजाने तो उठायला नाही पाहिजे म्हणून. काय नाही, काही ना ताई, अजून मी अजून काम करीत आहे, जेवण नाही झालं. ओ हो, एवढा उशीर? अगोदर जेवण करून घ्यायचं भीमाताई. भीमाताई जेवलात का ताई? खूप थंडी आहे पुण्याला. वा वा वा, तर पुण्याला तर थंडी असणारच. कसं माहितीये का, मुंबई म्हणजे नवी मुंबई साईडला जास्त थंडी नसते. हो भीमाताई, पिंपरीला खूप थंडी आहे. हो, गावाला भरपूर थंडी असते बरं का. झाला आमच्या इकडे पण थंडी जास्त जाणवत नाहीये. 6 तारखेच्या नंतर 8, 9, 10 तारखेपर्यंत खूप थंडी होती. आज तेवढी थंडी जाणवत नाहीये. मग भीमाताई, आधी तुम्ही जेवण करून घ्यायचं, नंतर काम करायचे. काम आपले दिवसभर चालूच असतात. अगोदर जेवण करून घ्यायचं, नाश्ता पाणी, आणि मग काम करायचं. बाकी सगळेजण कुठे गेलेत काय माहिती. अजून आपल्या लाईव्हला आपली युट्यूब फॅमिली जॉईन नाही झाली. तरी पण आपण थोड्या वेळ वाट बघूया येत आहेत का ते. आणि मेन म्हणजे मी बाहेर बसले, थोडं आपला नेट पण प्रॉब्लेम होतोय. का माहिती का? कारण दादू झोपलाय, दादूला डॉक्टरकडे नेलं होतं. काल दादूला ताप आली होती. म्हणलं माझ्या आवाजाने तो उठला नाही पाहिजे, त्यासाठी मी बाहेरच बसले आज लाईव्हला. आणि इथं कोण नसते आमच्या इथं, बाहेर सगळे लेकरं खेळायला जातात ना, त्यासाठी बाहेरच बसले मी. मग काय म्हणता बाकी सगळेजण? सचिन दादा गेलेत का आहेत? सचिन दादा तुम्ही आहेत का? घेऊन या सगळ्यांना आपल्या लाईव्हला पटापट. दीपाली ताई तुम्ही आहेत का? भीमाताई तुम्ही आहेत का? कमेंट करून सांगा मला पटापट. आहेत का मला सांगा लवकर. आपल्या लाईव्हला आता जे नवीन आलं असतं त्यांनी पटकन लाईक करा, कमेंट करून सांगा जेवण झालंय का, आणि लवकर लवकर कमेंट करा पटापट सर्वांनी. लवकर लवकर या पटापट. नमस्कार सर्वांना, यूट्यूब फॅमिली archana yt मध्ये सर्वांचं स्वागत आहे. पटापट या आपल्या लाईव्हला सर्वांनी लाईव्ह लाईक करा, कमेंट करून सांगा जेवण झालं का, बाकी सर्वांचं काय चाललंय, कशी आहे माझी यूट्यूब फॅमिली. मेन म्हणजे रात्री पण आपला व्हिडिओला लाईव्हला थोडा प्रॉब्लेम येत होता, आपलं नेट चालत नव्हतं व्यवस्थित. आज माझा नेट चालतंय का आणि माझा लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला कसा दिसतोय कमेंट करून नक्की सांगा. बरोबर दिसतोय का अटकत अटकत चालतोय हे पण मला कमेंट करून नक्की सांगा बरं का सगळ्यांनी. अर्धे SMS राहिले ताई डिलीट करायला. बघते हा मी. हो हो, राहिलेत राहिलेत. Thank you हा सांगितल्याबद्दल. त्या बावळटाचेच राहिलेत वाटतं.
केले डिलीट. केले आता सगळे डिलीट केले. मग बाकी काय म्हणता भीमाताई, तुम्ही गेल्या का? व्हिडिओ बघून मेंटल लोक लाईव्हला येतात वाटतं. व्हिडिओ बघून कसं असते माहिती आहे का ताई, ज्यांची त्यांची आवड असते, ज्यांना कसे व्हिडिओ काढायचे, काय करायचंय, कसे व्हिडिओ बनवायचे, आता ते समोरच्यावर डिपेंड आहे की त्यांचे व्हिडिओ त्याला आवडतेत का नाही आवडत. मला वाटतंय नसन आवडत तर लाईव्हला पण येणं गरजेचं नाहीये आणि कमेंट करणं तर अजिबात गरजेचं नाहीये. ते कसे बावळट लोक असतात ना, तेच येतात आपल्या लाईव्हला. मग काय चाललंय बाकी? माझा लाईव्ह तुम्हाला बरोबर दिसतोय का सांगा बरं मला कमेंट करून. हो हो, बरोबर आहे ताई. हो ना, बरोबर आहे ना. मी काय म्हणते, जे खरं आहे तेच खरं काय. तुम्हाला नाही व्हिडिओ आवडत तर नका येऊ आपल्या लाईव्हला, काही हरकत नाही. व्हिडिओ नाही आवडत तर लाईव्हला पण येऊ नका आणि आमच्या आयडी मध्ये व्हिडिओ पण बघू नका. तर चला लवकर लवकर या सर्वांनी. हो बरोबर, thank you thank you. कारण कालपासून आपला लाईव्ह व्हिडिओ अटकत अटकत दिसतोय म्हणून विचारलं मी तुम्हाला. तर thank you सांगितल्याबद्दल. बाकी सगळेजण काय माहीत कधी येत आहेत, तरी पण वाट बघू आपण थोडे वेळ. मग बाकी काय करता, कामाला जाता का तुम्ही दीपाली ताई? सगळेच गेले का ताई? नाही वाटत, अजून कोणी आलंच नाहीये. आले होते बरेच जण, 26-27 जण आले होते. ते सर्वांचं जेवण सांगा, बाकी सर्वांचं काय चाललंय?